नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते तुमचे आमच्या चॅनलवरती. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओबद्दल तुम्हाला माहिती भेटत राहील. श्री स्वामी समर्थ. चला तर मग सुरुवात करते आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, रोज रात्री झोपताना आपल्याला नेहमी एकच प्रश्न पडत असतो की उद्याची सकाळ आपल्यासाठी कशी असेल, तर कारण आपल्यामध्ये मनामध्ये भरपूर अशा शंका असतात. मग मंडळी, यावरती एक लाभदायी उपाय या व्हिडिओमधून मी घेऊन आलेली आहे की का नाही की ही आपणही आपल्या दिवसाची सुरुवात स्वामी प्रा स्वामींच्या प्रार्थनेने पासून करावी. हीच प्रार्थना मी आपल्या सर्वांसाठी घेऊन आलेली आहे. याला वयाने छोटे असो किंवा मोठे असो, या सर्वांसाठी एकच प्रार्थना आहे, काहीही यात कठीण नाही. तर बघा, आपलं असं आहे, आपण जेव्हाही झोपेमधून उठतो तर आपल्याला डोक्यामध्ये दहा प्रश्न असतात की स्वामी माझं हे काम होईल का, स्वामी माझं हे काम होईल का, स्वामी माझं उद्याचा दिवस कसा असेल. तर तुमच्यासमोर नित्यसेवेला मला बसायला वेळ नाही, मला जमणार नाही. तर मग मग अशी एकच प्रार्थना आहे, ती तर केली तर स्वामी तुमची प्रार्थना नक्कीच ऐकतील. तर बघा, जेव्हा आपण आपले सकाळी उठतो, लवकर उठा या लेट उठा, पण मला असं वाटतं की जे सकाळी लवकर उठतात, ब्रह्ममुहूर्तावर उठतात, स्वामी नक्कीच त्यांची प्रार्थना ऐकतात. स्वामींची शक्ती असो किंवा देवी देवी देवतांची शक्ती असो, ती शक्ती नक्कीच आपल्या आजूबाजूला वास करत असते. तर सकाळी ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठा. तर बघा, आपण बिछाना जिथे आपण झोपेतून उठलेला असतो त्या जागेवरच बसून तिथेच बसायचं आणि आपले डोळे बंद करायचे आणि हात जोडायचे आणि स्वामींना प्रार्थना करायची की स्वामीराया, तुझ्या कृपेने दिवस उगवला आहे, जसा हा दिवस मोठा होत जाईल तशी तू मला शक्ती दे, मला लढण्याची शक्ती दे, माझ्यामुळे कोणाचेही वाईट होऊ देऊ नको, माझ्या तोंडून कोणताही वाईट अपशब्द येऊ देऊ नको, माझ्यामुळे कोणतेही पाप होऊ देऊ नको, मला सहन करण्याची शक्ती दे. स्वामीराया, जेवढे चांगले कार्य आहे तेवढेच माझ्याकडून करून घे, माझी ही भक्ती म्हणून स्वीकार कर आणि सदैव तू माझ्यासोबत चाल, माझे आरोग्य नेहमी निरोगी चांगलं ठेव, मी माझ्या परिवाराला चालवतो आहे किंवा चालवते आहे तर तू मला ती शक्ती दे. मंडळी, अशी प्रार्थना तुम्हाला स्वामींना रोज सकाळी झोपेतून उठल्यावर करायची आहे. बघा मग स्वामी कसे सदैव आपल्या पाठीशी असतात. मी जेव्हा पण झोपेतून उठते सकाळी, तसेच मी ही प्रार्थना स्वामींना करते, कारण दिवसाची सुरुवात चांगली झाली तर परमेश्वर, दिवसाची सुरुवात परमेश्वराच्या नावाने जर चांगली झाली तर बघा तुमचा पूर्ण जो दिवस आहे तो चांगला जाईल. कारण मंडळी, स्वामींची कोणतीही सेवा असो, नामस्मरण असो, त्याचं फळ हे नेहमी चांगलंच मिळतं. कारण माझ्या स्वतःच्या आयुष्यात खूप अडचणी होत्या, त्या प्रत्येक अडचणीतून अडचणीतून स्वामींनी मला बाहेर काढलं आहे. माझ्या आयुष्यात खूप खूप माझ्या खूप प्रॉब्लेम होते, त्या प्रत्येक प्रॉब्लेममधून माझ्या स्वामींनी मला बाहेर काढलं आहे. माझे आई वडील गेल्यानंतर मंडळी माझ्या स्वामींनी मला खूप आधार दिला, माझं रक्षण केलं, माझ्या प्रत्येक संकटात माझ्या स्वामींनी माझी खूप साथ दिली.
तेवढंच नाही, त्यांनी मला स्वतःहून माझ्या स्वप्नात येऊन मला त्यांच्या सेवेमध्ये घेतलं. स्वामी मंडळी, माझ्या हातावरती त्यांनी अंगारा ठेवला होता, असं मला माझ्या स्वामींचं स्वप्न पडलं होतं. तेव्हापासून मी स्वामी सेवेत आली आहे. म्हणजे माझ्या स्वामींनीच मला स्वतः माझ्या ह्या सेवेत घेतलं आहे. मंडळी, स्वामींची ही सेवा खूप अनुभवी, स्वामींची ही सेवा खूप अनुभवी आहे. तुम्हाला खूप याचा अनुभव येईल. तुम्हाला ही सेवा कशी वाटली, मला हा तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.